नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मार्केटमध्ये आता सत्या आणि मीराला कांदे घ्यायचे असतात. त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, या स्टॉलवरती भरपूर कांदे आहेत, आपण इथेच घेऊया ना. मीरा सत्याकडे आता मोठाले डोळे करून रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, चला पुढे, म्हटलं ना कांदे तिकडे घेऊया. आता सत्या आणि मीरा त्या स्टॉलवरनं दुसरीकडे आलेले असतात. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, काय गरज होती त्या काकांसमोर असं बोलायची, अहो त्यांना कसं वाटलं असेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं मग धूमकेतू घ्यायची की कांदे तिकडे, तिथे पण होते की कांदे. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो कांदे इकडे चांगले मिळतात आणि भावही चांगला असतो, त्यामुळे मी इकडेच घेत असते, चला तुम्ही. आता इथे दुसऱ्या दुकानावरती आल्यानंतर लगेच सत्या त्या बाबांना विचारू लागतो, बाबा अहो कसे आहेत कांदे? तेव्हा लगेच आता ते बाबा म्हणू लागतात, हे बघा नवीन कांदे तीस रुपये आणि जुने कांदे चाळीस रुपये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, अरे बापरे, मग नवीनच द्या, नवीन कांदे द्या आम्हाला. आता मीराला राग येतो. तेव्हा मीरा ओरडतच म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही, नवे कांदे कशाला घेताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं नवे कांदे घेतलेलेच चांगले, अगं भाव बघ ना तीसच रुपये, बघ बरं पैसे वाचवले की नाही मी. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही थोडेसे पैसे वाचवाल जाल, पण नवीन कांदे हे ओले असतात, ते सुकलेले नसतात ना, ते लवकर खराब होतात. तसे जुने कांदे हे वाळलेले असतात, ते खूप दिवस टिकतात, त्यामुळे थोडासा भाव वाढव असतो, पण हे कांदे खराब निघत नाही, त्यामुळे काका जुनेच कांदे द्या, असे मीरा आता त्यांना म्हणू लागते. तेव्हा सत्या आता धूमकेतू समोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं कांद्यामध्ये पण असं काही असतं का, सुके ओले वाळलेले, मला तर खरंच काही माहिती नव्हतं धूमकेतू, खरंच आज तुझ्यामुळे समजलं बाजार करणं सोपं नाही आहे धूमकेतू. आजपासून मी फक्त बाजाराच्या पिशव्या उचलणार, भाजीपाला घेण्याचं नावसुद्धा घेणार नाही आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काही नसतं हो, प्रत्येक माणूसही बाजार करू शकतो, पण बाया माणसांचं कसं असतं, त्यांच्या डोळ्यांची पारख जरा जास्तच असते ना, त्यांची नजर खूप भारी असते, त्यामुळे कोणता भाजीपाला कसा आहे ना हे बायका लगेच ओळखतात. म्हणून तर मी तुम्हाला म्हणत होते ना, मला येऊ द्या, तुम्हाला नाही जमणार. तेव्हा सत्या आता कोपऱ्यापासून हात जोडतो आणि मला लागतो, धूमकेतू खरंच ग बाई, तू म्हणत होती ना ते अगदी बरोबर आहे. धूमकेतू हवं तर मी माफी मागतो, कान पकडून माफी मागतो, हरलो धूमकेतू मी, असे म्हणून सत्या आता एका हाताने आपला कान पकडू लागतो. तेव्हा मीरा मात्र खूप खुश होते आणि मला लागते, झाला ना आता, चला मग आता मी जिंकले बरं का, मी म्हटलंय तसंच खरं झालं, चला पटकन मला घरी जाऊन खूप तयारी करायची, असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही आता घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर आता संध्याकाळी पावभाजीच्या गाडीवर जायचे म्हणून मीराने आता सगळी काही तयारी सुरू केलेली असते. बटाटे उकडायला ठेवलेले असतात. आता पावभाजीचं मिश्रणही बनवायचं असतं. तेव्हा लगेच आता तिथे देविका येते आणि मीराला म्हणू लागते, मीरा अगं मी काही मदत करू का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही देविका काही गरज नाही, माझं माझं करते मी. तेव्हा देविका म्हणू लागते, असं कसं मीरा, अगं आपण एकाच घरातले आहोत ना आणि ही पावभाजी गाडी पण आपली आहे ना, मग मला मदत करू दे की. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही देविका अगं मी म्हटले ना काहीच काम नाही आहे, आता एवढं झालं की झालंच माझं. तेव्हा देविका म्हणू लागते, असं कसं मीरा, अगं तू एवढी कामं करती, घरची बाहेरची पावभाजीची गाडी चालवती, मग तुला थोडीशी मदत करायला पाहिजे की नाही, त्यामुळे प्लीज मला मदत करू दे ना. हे बघ मी तुझ्याकडनं शिकले, दुसऱ्यांना नेहमी कामात मदत करावी आणि त्याप्रमाणे मी मदत करते तर तू नाही म्हणतेस का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अगं तसं नाही पण. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, मी बटाटे सोलते, दे ना माझ्याकडे. आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे देते मी. आता मीरा कुकरमधली वाफ काढते. त्याच वेळेस पटकन देविका आता ते कुकर उघडते आणि म्हणू लागते, अरे बापरे किती गरम आहे, मला चटका बसला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगं काय करतेस तू, असं नको करू, थांब मी थंड पाणी आणते. असे म्हणून मीरा बाजूला जाऊन पाणी आणणार. तेच लगेच आता मात्र देविका ती बॉटल आपल्या ओढणीत जी बांधलेली असते त्या बॉटलकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मीरा तुझी पावभाजीची गाडी बघ आजच कशी बंद होते ते, मी असं काहीतरी करणार आहे ना, आता सगळे लोक मिळून तुमची गाडी बंद करून टाकतील, नाही चालणार तुमची गाडी. असे म्हणून आता देविका खूपच खुश झालेली असते. तेवढ्यात मीरा थंड पाणी आणते आणि आता त्या बटाट्यांवरती ओतते आणि आता लगेच ती देविकाला म्हणू लागते, हे बघ असं गरम वस्तूला लगेच हात लावायचा नाही, हे बघ हा चाकू आहे की नाही, असे बटाटे काढून घ्यायचे. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे बापरे काय सॉलिड डोकं हिला, कुठल्याही गोष्टीत काहीतरी वापर करतच असते. खरंच ही मीरा किती हुशार आहे, पण बास आता मी हिची गाडी बंद पाडणार असे ती मनाशीच म्हणू लागते. आता दोघेही इथे बटाटे सोलायला सुरुवात करतात. देविकाही आता मीराला मदत करत असते, कारण तिने जे ठरवलंय त्याप्रमाणे तिला आता तो जमाल गोटा त्या पावभाजीमध्ये मिसळायचा असतो. तेवढ्यात आता लगेच सत्या आलेला असतो. सत्या आता जोरजोरात धूमकेतू धूमकेतू असे ओरडू लागतो. तेव्हा मीरा लगेच देविकाला म्हणू लागते, देविका मला हे आवाज देत आहेत, मी दोन मिनिटात जाऊन आले, तोपर्यंत तू हे बटाटे असे बारीक करून घेशील का? त्यावर देविका म्हणू लागते, हो मीरा तू जा, मी करते एकदम व्यवस्थित. आता लगेच मीरा जाताच देविका ते बटाटे आता एकदम बारीक करू लागते. तेवढ्यात आता लगेच ती पटकन आपल्या ओढणीत ती जमाल गोट्याची जी बॉटल ठेवलेली असते ना ती काढते आणि आता त्या बॉटलकडे बघतच हसतच म्हणू लागते, मीरा आता तुमच्या हातची ही जी टेस्टी पावभाजी ना ती खाऊन नाही लोकांनी तुमचं दुकान तोडून फोडून बंद करून टाकलं ना तर नावाची देविका नाही. आता हा जमाल गोटा असं काहीतरी काम करणार आहे ना, खरंच खूप धमाका उडणार आहे. असे म्हणून पटकन ती आता त्या जमाल गोट्याची पावडर त्या पावभाजीच्या मिश्रणामध्ये टाकते आणि आता लगेच पटकन हलवून घेते. त्याच वेळेस आता लगेच पंकज येते आणि म्हणू लागतो, देविका अगं काय करतेस तू? देविका पटकन ती जमाल गोट्याची पावडरची जी बॉटल असते ना ती लपवते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं देविका तू त्या पनोतीची मदत का करते? काय चालू आहे तुझं? इतर वेळेस तर नावं ठेवत असते आणि आता तिचीच मदत करते. तेव्हा लगेच देविका हळूच म्हणू लागते, पंकज अरे मी मदत नाही करते, धमाका करते धमाका, खूपच जरा जास्तच मदत झाली. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय म्हणायचंय? अगं देविका नीट स्पष्ट बोल ना. तेव्हा देविका लगेच आता ते जमाल गोट्याची डब्बी दाखवते आणि म्हणू लागते, हे बघ पंकज, मी या मीराने जे मिश्रण बनवलंय ना पावभाजीचं, त्यात हा जमाल गोटा मिसळवलाय. अरे आता एकदा का ते पावभाजी बनवायला स्टॉलवरती गेले की मग बघ त्यांची गाडी लोकं कशी बंद पाडतायत ते, खरंच खूप मज्जा येणार आहे. पंकज आपण दोघे जाऊया संध्याकाळी, हा खरंच सिनेमा बघायला खूप आवडेल मला, कधी जाईल आणि कधी हे सगळं बघेल असं झालंय पंकज मला. तेव्हा पंकज म्हणतो, ठीक आहे बेबी, अगं तू एवढं मोठं काम केलं म्हटल्यानंतर नक्की यश मिळणार, आपण दोघे नक्की संध्याकाळी बघायला जाऊया. असे म्हणून दोघेही खूपच खुश असतात. तर आता त्यानंतर इकडे संध्याकाळ झाल्यानंतर मीरा, सत्या आणि रवीने आपली पावभाजीची गाडी सुरू केलेली असते. आता रवी इथे पावभाजी बनवत असतो, मीरा सत्या त्याच्या मदतीला असतात. तिघेही खूपच खुश असतात कारण कालचा दिवस खरंच खूप भारी गेलाय. आजचा दुसरा दिवस, आजचा दिवस कसा जातोय अशीच सगळ्यांना थोडीशी अपेक्षा असते. तेवढ्यात आता लगेच पंकज आणि देविका येतात आणि तिथेच बाजूला गाडीजवळ लपून बघू लागतात. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे असला कसला सॉलिड धमाका होणार इकडे, कधी एकदा तो धमाका बघेल आणि यांची गाडी बंद पडलेली बघेल असं झालंय पंकज. तेव्हा पंकज बोलू लागतो, हो होईल, सगळं काही होईल, फक्त बघत राहूया आपण. त्याच वेळेस आता काल ज्या मुलांनी पंचवीस प्लेटची ऑर्डर दिलेली असते ना त्यातला एक मुलगा आलेला असतो. आज त्याने आता त्याच्याबरोबर त्याचा नवीन मित्र आणलेला असतो. तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, ताई अहो काल संध्याकाळी आमचं नाटकाचं रिहर्सल झाल्यानंतर आम्ही आलो होतो ना, पंचवीस प्लेट पावभाजी घेतली होती, एकदम भारी पावभाजी होती, असं वाटलं की बोटंसुद्धा खाऊन घ्यावीत, खरंच खूप भारी झाली होती हो. म्हणून आज मी माझ्या मित्राला घेऊन आलोय, त्यामुळे प्लीज ताई दोन प्लेट पावभाजी द्याल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो विषय का त्यात, एक नंबर झालती ना, मग आजही तशीच पावभाजी मिळणार आहे तुम्हाला, बसा पटकन. तेवढ्यात आजूबाजूचे काही लोक असतात त्यांना त्या माणसांचं बोलणं ऐकू जातं. त्याच वेळेस आता दोन मुली शेजारच्या टपरीवरती पाणीपुरी खात असतानाच लगेच त्या एकमेकांना म्हणू लागतात, अगं खूपच स्पेशल पावभाजी म्हणतात, चल की पटकन आपण पण एक एक खाऊन बघूया. लगेच आता त्या दोनही मुली आता सत्या आणि मीराच्या त्या पावभाजीच्या स्टॉलवरती आलेल्या असतात. आता लगेच त्या मुली म्हणू लागतात, ताई प्लीज आम्हालाही दोन प्लेट पावभाजी द्या ना.
आता मीरा तर खरंच खूप खुश होते, कारण आजची सुरुवात खूप छान अशा पद्धतीने झालेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे ताई बसा, मी लगेच आणते. आता मीराने मस्त पावभाजीचे चार प्लेट तयार केले असतात. आता सर्वांना पावभाजी देताच मीरा मात्र कस्टमरकडे डोळे भरून बघत असते. कस्टमर म्हणजे देव. आता तिला हे सगळं बघून खूपच भारी वाटत असतं. तर इकडे पंकज आणि देविका सावधच असतात, कधी हे लोक भडकतील आणि कधी ही गाडी बंद पडेल असं झालेलं असतं. तेवढ्यात आता लगेच आता तो मुलगा जो आलेला असतो त्याचा मित्र एक घास पावभाजी खाऊन बघतो. त्याला तर धक्काच बसतो, या पावभाजीत काय मिसळवलंय, अशी चव का लागते? तो खूपच भडकतो. पटकन तो पावभाजीची प्लेट उचलतो आणि लगेच सत्या आणि मीरावरती ओरडतच म्हणू लागतो, ओ काका, अहो काय चाललंय तुमचं, काय टाकता तुम्ही या पावभाजीत? आता रवी सर्वजण खूपच घाबरून जातात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालं, काही प्रॉब्लेम झालाय का, चांगली नाही लागत आहे का? तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, अहो या माझ्या मित्राने काल तुमच्या पावभाजीची खूप तारीफ केली म्हणून मी आज इकडे पावभाजी खायला आलो होतो, पण इथे आल्यानंतर तर मला काहीतरी वेगळंच खायला मिळतंय. मी आजपर्यंत खूप पावभाज्या खाल्ल्या, पण तुम्ही काय टाकता यात? आता मीरा सत्या खूपच घाबरतात. अरे बापरे, काय झालंय, का ओरडताय एवढे हे, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालाय. त्यांना भीती वाटू लागते. आजूबाजूचे सगळे लोक जमा झालेले असतात. तेवढ्यात देविका म्हणू लागते, पंकज अरे बघ ना, बघ आता किती मजा येणार आहे ते, बघ माझ्या मेहनतीचं फळ मिळतंय बरं का. पंकजही खूपच खुश असतो आणि आनंदाच्या भरात डोकावून सगळं बघत असतो, ऐकत असतो. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, दादा अहो तुम्ही पावभाजी खाऊन बघितली ना, कशी झाली, नेमकं काही चुकलंय का आमचं, सांगाल का? तेव्हा लगेच तो मुलगा म्हणू लागतो, ताई अगं तुमची पावभाजी फक्त स्पेशल नाही, जगात स्पेशल झाली, एक नंबर धमाकेदार पावभाजी, सॉलिड, काय नाव द्यावं ना तिला काही सुचतच नाही आहे ताई. मीरा सत्या रवी खूपच खुश होतात. तेव्हा लगेच तो मुलगा म्हणू लागतो, ताई अगं काल मी आलो नव्हतो, पण माझ्या या सगळ्या मित्रांनी तुमच्या पावभाजीची इतकी तारीफ केली ना, मग मला राहवलं नाही, मी लगेच त्याला घेऊन आलो. पण मी चॅलेंज लावलो त्याला, जर चांगली पावभाजी नसेल तर मग मी त्याला पैसे देणार होतो. पण ताई अगं तुमच्या या पावभाजीसमोर हरलोय मी, खूपच टेस्टी पावभाजी, आजपर्यंत मी कुठेही अशी पावभाजी खाल्लीच नाही आणि बघितली पण नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, thank you दादा, आणि हे बघ हा माझा भाऊ आहे रवी, रवी शेफ, याने स्वतःच्या हाताने बनवली, आम्ही दोघे फक्त त्याला मदतीचं काम करतोय. तो एका मोठ्या हॉटेलमध्ये शेफ होता, पण आता आम्ही स्वतःची गाडी सुरू केली ना. आता मात्र लगेच तो मुलगा म्हणू लागतो, हे बघा दादा, अहो मी ना फूड ब्लॉगर आहे, त्यामुळे मी सगळीकडे हिंडून फिरून कुठे चांगलं खायला मिळतं, कसं खायला मिळतं याचे ब्लॉग बनवत असतो. मग ताई मी तुमच्याही या साध्या माणसांच्या स्पेशल पावभाजीचा एक ब्लॉग बनवू? तेव्हा मीरा तर खूपच खुश होते आणि आनंदाने म्हणू लागते, हो हो दादा बनव की.
लगेच बनव. तेवढ्यात आता इकडे देविका आणि पंकज खूपच रागवतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देवी डार्लिंग, अगं तू तर काय म्हणाली होती, यात तू जमाल गोटा टाकलाय, मग एवढी भारी कशी लागली आणि या लोकांना काहीच कसं झालं नाही खाल्लं तरी? नक्कीच ना आजकालचे औषधं ना डुप्लिकेट निघालेत, त्याचा काही उपयोगच होत नाही, पावरच नाही राहत त्यांच्यात. आता मात्र देविकालाही काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात लगेच आता तो मुलगा आता इथे सत्या, मीरा आणि रवीच्या स्पेशल पावभाजीचा स्पेशल व्हिडिओ काढायला सुरुवात करतो. तेव्हा तो मुलगा म्हणत असतो, हे बघा मी आहे सांगलीतल्या खाऊ गलीत, नागापूर येथे खाऊ गलीतील साध्या माणसांची स्पेशल पावभाजी, खरंच एक नंबर पावभाजी मिळते इकडे, सगळ्यांनी या आणि चाखून बघा, एक नंबर पावभाजी आहे, जगात अशी पावभाजी कुठेही मिळणार नाही, एकदा चाखाल तर पुन्हा पुन्हा याल, त्यामुळे विसरू नका खाऊ गल्लीतील स्पेशल साध्या माणसांची पावभाजी. असे म्हणून आता लगेच मीरा आणि सत्या खूपच खुश असतात. तेव्हा ते म्हणू लागतात, thank you दादा, खरंच तुझे खूप उपकार झाले. तेव्हा लगेच तो मुलगा म्हणू लागतो, हे बघा दादा ताई, मी तुम्हाला लवकरात लवकर हा व्हिडिओ तयार करून दोन तासात पाठवतो, याची लिंकही पाठवतो, मग तुम्ही हा व्हिडिओ व्हायरल करा आणि रवी शेफ तुमचा टॅगही हवाय बरं का मला. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे मिळून जाईल. आता मात्र लगेच तो मुलगा तिथनं निघून जातो. सत्या मीरा एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं केवळ हे फक्त तुझ्यामुळे शक्य झाले बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, आजच्या दिवसाची सुरुवात खूपच भारी झाली ना. सत्या मीराला असं खुश पाहून इकडे पंकज आणि देविकाचा मात्र जाळ आणि धूर निघालेला असतो. काय करावं काही सुचत नाही. दोघेही आता रागाच्या भरातच घरी निघून येतात. त्याच वेळेस घरी येताच इकडे मात्र निरूपाची आता जोरदार अशी तयारी चालू असते. निरूपाने खूपच छान असे मस्त बटाटवडे तळलेले असतात. तेवढ्यात आता लगेच पंकज आणि देविका येतात आणि बघतात तर निरूपाचे बटाटे वडे तळायचे चालू असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कुठे गेला होता तुम्ही दोघे? तेव्हा लगेच पंकज आणि देविका एकमेकांना खुणवतात आणि काय बी सांगू नको असे म्हणू लागतात. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा अगं कुठे नाही, जरा काम होतं ना म्हणून बाहेर गेलो होतो, पण काय करणार ते कामसुद्धा झालं नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, हो नाही, एवढी मेहनत केली होती मी पण सगळी वायाला गेली. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, मेहनत का फल होता है बटाटवडा, टेन्शन घेऊ नका. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय बोलते मम्मा? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो अरे हे बघ मी किती मस्त गरमागरम बटाटवडे केले, अरे खाऊन बघा, बघा बरं टेस्ट करून. आता पंकज आणि देविका पटकन टेस्ट करून बघतात, खरंच खूप भारी झालेले असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, वाव आई खूप छान झाले, मला खूप आणि खूप भूक लागली हो. तेव्हा लगेच देविका आता बटाटा वडा खाण्यासाठी आतुरतेने वाट बघत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मग चला पटकन, तुम्ही एवढे कष्ट केलेत मग आता त्याचं फळ मिळायला पाहिजे की नाही, चला पटकन आपण खाऊन घेऊया, ते सगळे लोक येण्याआधी आपण फस्त करून टाकूया, त्यांना अजिबात द्यायचे नाही. तेव्हा लगेच आता तिघेही इथे जेवणाच्या टेबलावरती बसतात. तेव्हा लगेच निरूपा आता त्या दोघांनाही बटाटवडा देते. आता इथे तुटून पडल्यासारखं देविका आणि पंकज तो जमाल गोटा टाकलेला बटाटवडा टापट फस्त करत असतात. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, आई असं आज काय स्पेशल आहे, तुम्ही एवढे मस्त बटाटवडे बनवले. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं देविका स्पेशल असं काही नाही आहे गं, आता नवीन काय सांगायचं तुम्हाला, ती फुलवाली तिची ती पावभाजीची गाडी चालू झाल्यापासून जरा जास्तच उड्या मारते ना, म्हणून मग तिला अद्दल घडवण्यासाठी तिने जे बटाट्याचं मिश्रण बनवलेलं होतं ना ते मी ठेवून घेतलं आणि मी तिला खडसावून सांगितलं, ए फुलवाली तुला जर जायचंच असेल ना पावभाजी बनवायला तर दुसरं मिश्रण बनव आणि ते घेऊन जा. मग तिने हे पहिले बनवलेलं तसंच ठेवलं आणि दुसरं बनवून घेऊन गेले. मग मी ते पहिलं जे मिश्रण ठेवलं होतं ना त्यापासून हे बटाटवडे केले, खरंच खूप भारी झाले ना. आता मात्र हे ऐकताच पंकज आणि देविकाला तर धक्काच बसतो. ते दोघेही एकमेकांकडे बघू लागतात, अरे बापरे, म्हणजे आपण ज्या मिश्रणामध्ये जमाल गोटा टाकला होता त्याचेच आईने बटाटवडे केलेत आणि ते आपण खाल्लेत. हे ऐकताच आता दोघेही खूपच हादरलेले असतात. तेव्हा मात्र पंकजला तर काय बोलावं काही सुचत नाही. पण मात्र तोपर्यंत जमाल गोट्याने काम करायला सुरुवात केलेली असते. इकडे पंकजच्या पोटात जोरदार अशी कळ निघालेली असते. तो जोरातच ओरडतच धावतच आपल्या रूममध्ये निघून जातो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, आत्ता तर चांगला होता, काय झालंय, का पळत गेलाय आतमध्ये? तेवढ्यात आता देविकाचंही तोंड वाकडं तिकडं होऊ लागतो. निरूपा म्हणू लागते, देविका आता तुला काय झालंय? देविकाच्याही पोटात चोराची कळ आलेली असते. ती धावतच रूममध्ये निघून जाते. तेवढ्यात आता लगेच निरूपा मात्र बटाटवड्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, जाऊ दे, त्या दोघांना ना भूक नसेल पण मला तर खूप भूक लागली ना, असे म्हणून ती बटाटवडा खाऊ लागते. त्याच वेळेस आता जमाल गोट्याने निरूपालाही पावर दाखवलेला असतो. निरूपाच्याही पोटात गडगड सुरू होते, कळ येऊ लागते. निरूपाही आता ते बटाटवडे सोडून धावतच रूममध्ये निघून जाते. तर आता इकडे संध्याकाळ झाल्यानंतर सत्या, मीरा आणि रवी तिघेही घरी आलेले असतात. आता रवी त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात मीरा येते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी काय करताय तुम्ही? तेव्हा रवी म्हणू लागतो, कुठे काय वहिनी, आत्ताच आवरलंय ना, मग निवांत बसलो होतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी तुम्हाला माहिती रिया तुम्हाला भेटण्यासाठी आज आपल्या घरी आली होती. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, काय, रिया मला भेटण्यासाठी इकडे आपल्या घरी? अगं पण वहिनी तिला कोणी बघितलं असतं तर? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी काळजी नका करू, मी तेव्हा एकटीच बाहेर होते, कोणी नव्हतं बघितलं आणि तोपर्यंत मी तिला बरोबर लपवून ठेवलं आणि पाठवून दिलं. पण भाऊजी तुम्ही एकदा तिला फोन करा किंवा भेटा ना, तिला खरंच तुमच्याशी बोलायचं आहे हो भाऊजी. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही वहिनी रिया हे नाव माझ्या आयुष्यातनं निघून गेले, तो विषय मी केव्हाच पुसून टाकलाय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलताय भाऊजी? अहो तुम्ही जे बोलताय ते अगदी खरं आहे. एकदा तुमच्या मनाला विचारा ना, रिया नावाचं जे काही तुमच्या मनात होतं ते सगळं पुसून टाकलं का? तेव्हा लगेच रवी मात्र गप्प बसतो. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो मी बघितलंय तिच्या डोळ्यात तुमच्याबद्दल मला खूप प्रेम दिसलंय आणि ती पोरगी तुम्हाला माहिती ना कशी, ती खरंच खूप चांगली हो, तिचं खूप प्रेम आहे तुमच्यावरती रवी भाऊजी. आणि हे बघा, आपण नात्यात कसं वागायचं असतं रवी भाऊजी माहिती आहे? अहो फक्त गरज पडली म्हणून नातं जोडायचं नसतं आणि वेळ निघून गेली की लगेच नातं तोडायचं असं नसतं. नाती जर जोडायची असेल ना तर एकमेकांना समजून घ्यावं लागतं भाऊजी. आणि हे बघा, आता रियाने तुमची किती वेळा मदत केली आठवून बघा बरं. आता लगेच रवीला आठवतं, जेव्हा सत्यादादा जेलमध्ये गेला होता तेव्हाही रियाने रवीची मदत केलेली असते आणि जेव्हा बाबांना पैशांची गरज होती ऑपरेशनसाठी तेव्हाही रिया त्याच्यासाठी पैसे घेऊन आलेली असते. यावेळचे आता सगळे काही क्षण रवीला आठवू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आठवलं ना भाऊजी, यांना सोडवण्यासाठी रियाने किती धडपड केली होती आणि तेव्हा तिने विचारलं होतं की तुझा भाऊ कोण आहे, तू कुठला आहे, काय नाही ना, तुमच्या नात्याची सुरुवात अशी कुठल्याही पद्धतीने झालीच नाही ना, मग आता हे नातं थांबवायचं का भाऊजी, सांगा ना. हे बघा, एखादं नातं जर जोडायचं असेल ना तर एकाच बाजूने सगळं काही असून उपयोग नसतं भाऊजी. अहो दोघांनाही आपल्या हृदयाचे दरवाजे उघडावे लागतात आणि यातला एकानेही जरी तो दरवाजा धपकन लावून घेतला ना तर दुसरा इकडे कोलमडून पडतो भाऊजी. त्यामुळे तुम्हाला रियाशी बोलावं लागेल, हे सगळं काही समजून घ्यावं लागेल. रवी मात्र शांतपणे आता मीराचं बोलणं ऐकत असतो. त्याच वेळेस मीरा रवीला म्हणू लागते, रवी भाऊजी एकदा तुमच्या मनाला नीट विचारा, तुम्ही रियाशिवाय जगू शकता का, रियाशिवाय राहू शकता का तुम्ही? रवी भाऊजी विचारा ना. तेवढं आता सत्य आलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुधाकर भाऊ मात्र खूपच खुश झाले असतात, कारण आता सगळीकडे साध्या माणसांच्या स्पेशल पावभाजीचा म्हणजे मीरा, सत्या आणि रवी या तिघांच्या पावभाजीच्या गाडीचा स्पेशल व्हिडिओ व्हायरल झालेला असतो. सगळे लोक आता पावभाजीबद्दलच बघत असतात, बोलत असतात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, खरंच मीरा तुझी आयडिया खूप कामं आली, बघ तुमची गाडी फेमस झाली, व्हायरल झाली. हे सगळं बघून देविका, पंकज आणि निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो. तिघेही रागानेच आता मीराकडे बघत असतात, कारण हिच्यामुळेच हे सगळं होतंय. त्याच वेळेस मीराच्या डोक्यात तर आणखीन एक भन्नाट आयडिया येते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी माझ्या डोक्यात या व्हिडिओवरनं अजून एक आयडिया झाली. आता बघा आपली स्पेशल पावभाजी एवढी व्हायरल झाली की नाही, मग आपण एक काम करूया, आपण आता घरी पण ऑर्डर पोचवण्याचं काम करूया.
ऑनलाईन डिलेवरी करूया, चालेल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं आपण ऑनलाईन डिलेवरी करू शकतो, पण डिलेवरी बॉय म्हणून कोण जाईल? आता मात्र लगेच रवी, मीरा आणि सुधाकर भाऊ सत्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या मात्र आता लगेच त्या तिघांकडे डोळे गरागरा फिरवून बघत असतो. त्याच वेळेस मीरा मात्र सत्याला कसं डिलिव्हरी बॉय बनवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.